राज्यात सर्वत्र वारीचा माहोल सुरू असताना पुण्यातील दौंड इथं एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पहाटेच्या दरम्यान लूटमार करून कोयत्याचा धाक दाखवून अल्पवयीन मुलीवर सामुदायिक अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पुण्याच्या दौंडमधील स्वामी चिंचोलीच्या हद्दीमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. आज पहाटेच्या सुमारास 4:15 वाजण्याच्या जवळपास पुण्याहून सोलापूरच्या दिशेनं जाणारे चारचाकी खासगी वाहन चहा घेण्यासाठी दौंडच्या चिंचोली गावच्या हद्दीमधील पुणे सोलापूर हायवे लगत एका चहाच्या टपरीजवळ थांबले होते. पाठीमागून दोन अज्ञात इसमांनी कोयत्याचा धाक दाखवून सोनं लुटलं, तर या वाहनामधील अल्पवयीन मुलीला एका टपरीच्या पाठीमागील बाजूस नेऊन तिच्यावर सामुदायिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी दौंडच्या चिंचोली गावच्या हद्दीमध्ये पोलिसांचा फौजफाटा हा सकाळपासूनच दाखल झाला असून या प्रकरणाचा तपास करण्यासाठी पोलीस पाटील व ग्रामस्थांसह पोलिसांचा मोठा फौजफाटा पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग लगत असणाऱ्या चिंचोली गावच्या हद्दीमध्ये दाखल झाला आहे.
आज पहाटे दौंड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 4:15 वाजताच्या सुमारास पुणे सोलापूर हायवेवर स्वामी चिंचोली या गावाच्या पुढे 200-300 मीटर अंतरावर एक प्रवासी वाहन पुणेहून सोलापूरला जात असताना त्या ठिकाणी एका चहाच्या टपरीवर चहा घेण्यासाठी पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातलं जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक 17 वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने दौंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
पुण्याच्या दौंडमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. काय आहे प्रकार? तर स्वामी चिंचोलीच्या या हद्दीमध्ये हे पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग लगत असणारा हे आपण माझ्या पाठीमागे पाहू शकतो. या चहाच्या टपरीवर पुण्यावरून सोलापूरच्या दिशेने जाणारे खाजगी वाहन या ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबले होते, परंतु आणि पाठीमागून येणारे दोन इसम अज्ञात इसमांनी त्यांना कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील सोनं नाणं हे संपूर्ण लुटले गेलेले आणि त्यामध्ये असणारे एक 17 वर्षीय अल्पवयीन मुलीला या बाजूला नेऊन, या पत्र्याच्या शेडच्या टपरीच्या बाजूला नेऊन तिच्यावरती सामुदायिक बलात्कार करून तिच्यावर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना ही दौंडमध्ये घडलेली आहे. झालेल्या घटनेने देखील संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडालेली आहे. परंतु याच घटनेचा आता दौंड पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याच घटनेचा पुढील अधिक तपास दौंड पोलीस करत आहेत. मी टॉप न्यूज मराठीसाठी सुंदर कुसाळकर, दौंड, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.